अहो, मी तुमच्या आईबाबांना आता हँडल करू शकत नाही.
का बरं, काय झालं इतके तुला?
ते आता नकोच. का बरं, कसं, मला ते सांगायचंच नाही आहे. कशाला अधिक वाद करायचे, त्याच्यापेक्षा मला ते नको. तुम्ही त्यांचं काय करायचं आहे ते बघा.
ओके, don't वरी, करते मी त्यांचं काय करायचंय ते.
ओके, मग बघा तुम्ही, मी किचनमध्ये जाते आणि तुम्ही सॉर्ट आउट करून टाका जे आहे ते.
ये आई, इकडे ये ग. हो बाळा, येते मी. मला तुझ्याशी खूप महत्वाचं बोलायचं आहे, बस इथे. हो हो, येते बाळा. काय म्हणतोस बाळा? आई, मी आता तुम्हाला दोघांना वागवू शकत नाही, कारण की ती वागवायला तयार नाही. मग त्याच्यापेक्षा आपल्या घरात जे भांडणं आहे ते कॉम्प्लिकेटेड करण्यापेक्षा कधीही तुम्ही अलग होणं खूप गरजेचं आहे. कशाला वादविवाद करण्यात काहीच पडलेलं नाही आहे. म्हणूनच मी म्हणते तुम्ही कुठेतरी चालले जा. बाळा, या वयात आम्ही कुठे जायचं रे? मला जर दुसरा मुलगा असता त्याच्याकडे गेली असती, पण मी कुठे जाऊ तू सांग आता. मी तुमच्यासाठी वृद्धाश्रमामध्ये पैसे भरतो आणि तुमचं सगळं तिथे ठावठिकाणा करून देतो आणि तुम्ही तिथे निघून जा. ही परिस्थिती पाहायच्या अगोदर देवाने घेऊन जावं लागत होते आम्हाला. कशाला ही परिस्थिती दाखवली? जाऊ दे, तुझ्या सुखासाठी आम्ही कुठेही जाऊ. असे समजू आम्हाला कधी मुलगा झाला नव्हता. आई, तू बाबाला पण सांगून दे आणि तुझं तुम्ही पॅकिंग करा. आज रात्रीच तुमची तयारी करून तुम्ही निघून जा इथून. जिथे आमचं अस्तित्व नाही तिथे राहण्यात काय आहे? आम्ही निघून जाऊ, सुखानं निघून जाऊ. चल, मी यांना पण सांगून देते आपली जाण्याची तयारी करावी लागते म्हणून. आता सगळ्या घराला मी एकदा पाहून घेते. अहो, आपल्याला आता जाण्याची तयारी करायची आहे. ह्या घराला सोडून जायचं आहे. काही राहिलेलं नाही आहे आपलं आता इथे. आता आपल्याला वृद्धाश्रमात जायचं आहे, तयारी करावं. काय एवढं मोठं झालं की आपल्याला घर सोडून वृद्धाश्रमाला जायचं आहे. त्याचं कारण आपल्या मुलानंही सांगितलं नाही. कशाला मग आपण विचारायचं? त्याच्या बायकोनं नाही म्हटलं, त्यानं आपल्याला घराच्या बाहेर काढण्याचं सगळं ठरवून घेतलं, मग कशाला आपण त्याला मनवत बसायचं? तयारी करा आणि निघा. आता काय राहिलेलं आहे? चाल निघ, आपली तयारी कर, आपणच निघ. त्याला म्हणा फक्त आमचं ते काय आहे ते याडिंग करून घे म्हणा, आम्ही निघतो म्हणा. आता तुझं बघ म्हणा, तू सुखी राहा. त्याच दिवसासाठी आपण त्याला शिकवलं आणि मोठं केलं, ह्याच दिवस दिस दाखवण्यासाठी. पहिले तू रडणं वगैरे सगळं बंद कर, मग पाहू आपण सुखाने तिकडे राहता येते. कशाला कोणाची हानली मारली खात कोणाच्या घरात राहायचं. चला मी बॅग पॅक करून घेते मग आपली. कर मग आपली तयारी जी आहे ते आणि निघ. चाल, कोणाचं म्हणायचं नाही, जायचं नाही. चला बॅग भरली आपली, निघूया. मला तर आपल्या नातू चिक्कू सोबतही बोलू दिलं नाही, ती पण बोलली नाही आणि तोही नाही बोलला शेवटचं. जाऊ दे आता आपल्याला त्यांच्याशी, त्यांना आपल्याशी घेणं देणं नाही राहिलं तर सोडून द्या. आता आपण आपल्या जीवनात सुखी राहू तिकडे. चला आपल्या वृद्धाश्रमाकडे जाऊ, मागे काय पाहू नये, पलटून जाऊ.
अहो, हेच वृद्धाश्रम आहे, ह्याच एरियामधलं होतं ते. ह्याच वृद्धाश्रममध्ये जायचं आपल्याला. मी किती स्वप्न पाहिले होते त्याच्यासाठी आणि किती कष्टातून मी त्याला शिकवलं. मी त्याला शिकवण्यासाठी रोज कामाला जायचो, अं, ढोर कष्ट केले, पण तिनं मला काहीच जाणलं नाही. किती हातावरच्या फोडासारखं त्याला जपलं मी, पण त्यानं माझं काहीच विचार नाही केला. आपण स्वतः कमी जेवलो पण त्याला पहिले जेवायला दिले. त्याच्या शाळेतली एकही वस्तू त्याला कमी कधी पडू दिली नाही कधीच. त्याला आपल्याला फॉरेनला पाठवायचं होतं, त्याला फॉरेनलाही पाठवलं, किती कष्ट करून पाठवलं, पण त्यानं आपल्याला असंही म्हटलं नाही का आई जाऊ नका, बाबा जाऊ नका, काहीच नाही सोडायला याला नाही, डायरेक्ट आपल्याला पाठवून दिलं. इतकी लाज वाटायला लागली त्याला आपली. जाऊ द्या आता, काय ते आठवून आपल्याला काय करायचं आहे. चला, आपल्याला इथेच चांगले लोक मिळतील, त्यांच्यासोबत आनंदाने राहू. हो, चल आता जाऊ आपण. का बरं तुम्ही इतके दुःखी आहात? काही नाही, आम्ही नवीन आता वृद्धाश्रमात आलेलो आहे. काही टेन्शन घेऊ नका, काही होत नाही. खूप आनंदी जीवन जगता येते इथं. तिथे तरी लोकांचं हे बोलणं ते बोलणं, घरी राहून कशाला. इथे खूप साऱ्या मैत्रिणी आपल्यासारख्या आणि करमतंय, काही नाही होत, थोडं त्यांना विसरून जायचं. चला, मी पण राहते इथे. चला, मुलांसाठी आई वडील किती सारं करतात, त्यांना जर हा दिवस जर पाहायला लागले तर त्यांना किती दुःख वाटते हे तुम्हाला या व्हिडिओमधून पाहायला मिळालं. आणि तुम्हाला ही कथा आवडली असेल तर तिला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.